तुम्हाला माहीत आहे का की पुस्तकांचं झाड, पुस्तकांनी सजवलेले घर, अंतरिक्षयानात ठेवलेली पुस्तके, बागेतील हिरवळीवर बसून पुस्तक वाचत असल्याचा अनुभव देणारी बैठक व्यवस्था आणि सोबतीला दर महिन्यात बदलत जाणारे साहित्यिकांचा परिचय असलेले माहिती फलक, अशा वैशिष्ट्यपूर्णतेने सजलेला एक वाचनकक्ष पुणे शहरात आहे बरं का. आणि तो नवोदितांपासून ते जाणत्या व्यासंगी वाचकांपर्यंत सर्वांना वाचनानंद देण्यासाठी सज्ज आहे. अशा वैशिष्ट्यपूर्ण वाचनकक्ष जो एका शिक्षण संस्थेमध्ये आहे. सोमवार पेठेतील दि रास्ता पेठ एज्युकेशन सोसायटीच्या शैक्षणिक संकुलात याच संस्थेतील ग्रंथप्रेमी, संदर्भ ग्रंथपाल व माहिती तज्ज्ञ प्रसाद भडसावळे यांच्या संकल्पनेतील हा अभिनव वाचनकक्ष त्यांनी आपल्या शाळेच्या ग्रंथालयात सजवला आहे. हा वाचनकक्ष प्रत्यक्षात येण्यासाठी त्यांना प्रोत्साहन दिले ते भारतीय शास्त्रीय संगीतातील महान गायिका, विचारवंत स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांनी. प्रभाताईंच्या मातोश्री बालसाहित्यकार इंदिरा अत्रे याच शाळेत शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. त्या स्वतः लहान मुलांसाठी लेखन करायच्या. त्यांची 12हून अधिक पुस्तके प्रकाशित झालेली. याच बालसाहित्यकार इंदिरा अत्रे यांच्या नावाने असलेल्या या वाचन कक्षात एकूण 40,000 पुस्तके आहेत. त्यातील 18,000हून अधिक लहान मुलांची पुस्तके आहेत. डॉक्टर प्रभा अत्रे फाउंडेशनच्या माध्यमातून हा वाचन कक्ष उभारण्यात आला आहे. 20 जुलै 2023 रोजी ज्येष्ठ साहित्यिका, माजी मराठी साहित्य संमेलनाध्यक्षा डॉक्टर अरुणा ढेरे यांच्या शुभहस्ते हा वाचनकक्ष शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, पालक तसेच ग्रंथप्रेमींसाठी खुला झाला. 2 वर्षात या वाचनकक्षात मुलांसाठी 150हून अधिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांचे संयोजनही अभिनव पद्धतीने करण्यात येते. पुस्तकांची काळजी घेऊ म्हणत मुलींनी त्यांना राखी बांधत साजरी केलेली राखी पौर्णिमा, राष्ट्रभक्तांच्या बोधकथांच्या तसेच इंदिरा अत्रे यांनी लिहिलेल्या बालसाहित्याने सजलेली पुस्तकहंडी, तर अभिनेते दिलीप प्रभावळकर, प्राध्यापक आनंद भावे यांच्या साहित्य वाचनाने त्यांना पत्राद्वारे दिलेल्या शुभेच्छा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पोवाडा व लावणी याचे सादरीकरण विद्यार्थ्यांनीच केले. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त लेखिका डॉक्टर संगीता बर्वे यांच्या माझं आजोळ तसेच मिलिंद सबनीस यांच्या कहाणी वंदे मातरमची या पुस्तकाचे प्रकाशन व पुण्यातील विविध शाळांमधील मुलांनीच केलेले त्या पुस्तकांचे अभिवाचन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला झालेल्या 350 वर्षानिमित्त महाराजांच्या गोष्टींचे केलेले वाचन. भूगोल दिन, भारा भागवत गोपीनाथ तळवलकर यांचा जन्मदिवस, महिला दिनानिमित्ताने विद्यार्थ्यांनी घेतलेली अनोखी प्रतिज्ञा, मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात भाषेचा दर्जा या निमित्ताने मुलांनी सादर केलेल्या मराठी भाषेवरील कविता, यासोबत कथाकथन, पपेट शो, काव्यवाचन, अभिवाचन असे विविध उपक्रम निरनिराळ्या क्षेत्रातील व्यक्ती तसेच शाळेतील मुलांच्या हस्ते 2 वर्षात पार पडले. अशा या वाचन कक्षाच्या द्वितीय वर्धापन दिनी विविध साहित्यिक उपक्रमांनी संपन्न होत असलेले कार्यक्रम तेही आकर्षक आहेत. या वाचन कक्षात लावलेल्या साहित्यिकांचे माहिती फलक हे वैशिष्ट्यपूर्ण असतात. दर महिन्याला असलेल्या विविध साहित्यिकांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने प्रदर्शित या फलकांमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कुसुमाग्रज, प्राध्यापक भालबा केळकर, सुधाकर प्रभू, सुमती पायगावकर, निरंजन घाटे, भारत सासणे, राजीव तांबे, प्रकाश नारायण संत ते अगदी सध्याचे डॉक्टर अच्युत गोडबोले, संदीप खरे, अतुल कहाते, वैभव जोशी अशा 80हून अधिक व्यक्तिमत्वांचा समावेश आहे. अभिनव अशा या वाचन कक्षाला आत्तापर्यंत 100हून अधिक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट दिली आहे. यात स्वरयोगिनी डॉक्टर प्रभा अत्रे यांच्यासोबतच शास्त्रीय गायक गुरु डॉक्टर विकास कशाळकर, डॉक्टर अरुणा ढेरे, प्राध्यापक मिलिंद जोशी, डॉक्टर संगीता बर्वे, पंडित पांडुरंग मुखडे, अभिनेता डॉक्टर गिरीश ओक, चित्रपट अभ्यासक समर नखाते, चित्रपट दिग्दर्शक उमेश कुलकर्णी, चित्रपट अभ्यासक सतीश जकातदार, प्रकाशक राजीव बर्वे, डॉक्टर राजा दीक्षित, बालमेंदू अभ्यासक डॉक्टर श्रुती पानसे, निवेदक राजेश दामले, संवादचे सुनील महाजन, शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर राजा व रेणू दांडेकर, बालसाहित्यकार फारुख काझी, वंदे मातरम अभ्यासक मिलिंद सबनीस, पियुष शहा, विज्ञान प्रसारक विनय र. सामाजिक कार्यकर्ता सुनीती र. नाटककार प्रकाश पारखी, डॉक्टर संजय ढोले, समीक्षक रविप्रसाद कुलकर्णी, कला अभ्यासक सुहास किर्लोस्कर, पत्रकार श्रीराम ओक, युवराज शहा, क्रीडा उद्योजिका आशा शिंदे, प्रकाशक निलेश गायकवाड, प्रकाश पायगुडे, दीपक करंदीकर, सैनिकी शाळेचे संचालक माजी आमदार दीपक पायगुडे, निवेदिका अपर्णा डोळे, प्रकाशक मिलिंद परांजपे, पर्यावरण अभ्यासक आदिती देवधर, संगीतकार अजय पराड, लेखिका अंजली जोशी अशा मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देत शुभेच्छा दिल्या आहेत. वाचन कक्षाच्या माध्यमातून 2 वर्षात 150हून अधिक उपक्रम घेण्यात आले. हे सर्व उपक्रम तसेच महत्त्वाचे दिनविशेष, व्यक्तिपरिचय यांची माहिती व कार्यक्रम Indira Atre Reading Room या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक, पालक, साहित्यप्रेमी आणि जिज्ञासूंसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. या चॅनलवरून बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षाचे उपक्रम आपण पहाच, पण हा वाचन कक्ष पाहायला, येथे पुस्तक वाचनाचा अनुभव घ्यायलाही जरूर या. मग काय, येताय ना? या, आम्ही आपली वाट पाहत आहोत. स्वागत आहे. धन्यवाद.